ही दृश्य आहेत pankaja mundeंचा ताफा मराठा आंदोलकांनी अडवल्याची. या घटनेमुळे नेमके कोणते प्रश्न उभे राहिलेत, याचे परिणाम काय होऊ शकतात हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. राजकीय वनवासात गेलेल्या pankaja munde यांना लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. गावागावात भेटीगाठी सुरू केल्या, पण केज तालुक्यातल्या दौऱ्यामध्ये त्यांना धक्कादायक अनुभव आलाय. pankaja munde यांना मराठा आंदोलकांनी अडवल्याचा प्रकार इथे घडलाय. औरंगपूर गावात pankaja munde पावनधाम इथल्या सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी येताच मराठा आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत त्यांना कार्यक्रमाला जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. यावर जरांगेंच्या आंदोलनातील काही लोक होते का, यावर pankaja munde काय म्हणाल्या पहा.
आजही 2-3 लोक अलीकडच्या बाजूला उभे होते, त्यांनी काळा रुमाल, झेंडे पण नाही, ते का खिशातून रुमाल काढून त्यांनी असं हलवलं. परत मी तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन परत आले तोपर्यंत काही जण म्हणजे खूप जोरजोरात ओरडाआरडा करत होते. कारण काहीच नाही आहे, कारण काही घटनाच घडली तर ओरडाआरडा व्हायला पाहिजे, तर कारण काहीच घडलं नाही. तर मला असं वाटतं की हे जे 4 लोक उभे होते ते जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या आंदोलनातले असतील, पण जे बाकीचा गोंधळ झाला तो मला नाही वाटत की जरांगे पाटलांच्या आंदोलनातले असतील, ते मला थोडंसं राजकीय वाटतं.
जरांगेंनी राजकीय नेत्यांना गावबंदीचं आवाहन केल्यानंतर अनेक ठिकाणी असे प्रकार घडलेत, पण आता ताफा अडवण्याचा प्रयत्न झाल्यानंतर जरांगेंनाही pankaja munde यांनी सल्ला दिलाय.
मला विरोध करता येत नाही, ते समाजातल्या सर्वच नेत्यांना असं करतायत. मी बघितलं बाहेरच्या जिल्ह्यातही प्रमुख नेत्यांना येऊ दिलं नाही किंवा असं काही करतायत. आता मलाच करतायत असं मला वाटत नाही आणि मलाच करतायत असं चित्र गेलं तर ते काही मग ते जाणीवपूर्वक असेल असं वाटतं, ते आंदोलक नसतील असं वाटतं.
पण ते सगळ्याच नेत्यांना प्रचारासाठी जायचं आहे, अनेक लोकांच्या घरी जावं लागेल, प्रचार सभेत.
हो, त्यांना पण जायचंय, आता ते पण उमेदवार जाहीर करणार आहेत असं मी ऐकलं कुठेतरी प्रेसमध्ये, त्यांनाही जायचं सगळ्या गावांमध्ये, सगळ्या समाजांमध्ये असं आहे. त्याच्यामुळे एक मागणी एका ठिकाणी आहे आणि एखाद्याचा अवमान होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. पण मला 100% खात्री आहे की हे जरांगे पाटलांचे माणसं नाही.
आंदोलकांवर कोणतीही कारवाई करू नये असं आवाहन pankaja munde यांनी पोलिसांना केलंय. पण येत्या काळात मराठवाड्यात मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना सगळ्याच नेत्यांना करावा लागणार आहे अशी चर्चा आहे. त्याचबरोबर जरांगेंच्या नावानं आपल्या राजकीय प्रतिस्पर्ध्याला अडचणीत आणण्याचा डाव खेळला जाणार का अशीही चर्चा सुरू आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.